नमस्कार. Ajit Dada Pawar यांच्या विमान अपघाताचं मुख्य वैशिष्ट्य काय होतं ते आज एका आरोपीच्या माध्यमातून समोर आलं आहे. काय आहे हे आरोपीची आणि कोण आहे आरोपी आणि काय दिले आणि वक्तव्य काय आहे कबुली, या गुन्हेगाराकडून आपण माहिती घेतलेली आहे. अजित पवार मुंबईहून सकाळी 29 जानेवारी रोजी निघाले 9 वाजता आणि 9:30 9:45च्या सुमारास बारामतीजवळ एका एअरपोर्टवरती विमान हे उतरत होतं. उतरत असताना वैमानिकाला खाली विमान घेता येईना व खाली उतरत असताना गिरट्या घेऊ लागलं, पण अचानकच विमान हे कोसळू लागलं आणि बघता बघता खाली येऊन स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये अजितदादा पवार व वैमानिक व त्यांचा बॉडीगार्ड असे मिळून 5 जण जागीच मृत्युमुखी पडले. अजित पवार हे यांचं एक मुख्य असं वैशिष्ट्य होतं की लोकांच्या प्रश्नावर सखोल माहिती घ्यायची आणि लोकांना न्याय देता येईल अशा प्रकारची कामं करायचं. अजून एक महत्त्वाचं म्हणजे अजितदादाच्या दैनंदिन कामाची सुरुवात ही सकाळी 7 वाजल्यापासून व्हायची. आता आपण त्यावेळेस 5 वेळेस बोलतोय तेव्हा आज ते ह्यात असते तर आता फील्डवर दिसले असते. आणि 30-40 वर्षापूर्वी जे त्यांनी कामं केली ते आज दिसले असते. पण याच्यामध्ये अजितदादा पवार यांनी जनतेसाठी केलेली कामे हे समोर दिसत नाहीत. पण एका गुन्हेगाराने आज 8 तास चौकशी केल्यानंतर कबुली दिली की जे विमानाचं बॉक्स होता त्यामध्ये जे काही बिघाड असू शकते किंवा काही प्लॅन असू शकतो ते या बॉक्समधून चौकशीद्वारे कळेल असं त्या आरोपीने सांगितलेलं आहे. पण देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एक चलबिचल झाली होती आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यावरती थोडा आरोप येतो आहे. आणि आज मिळालेल्या माहितीनुसार सुनेत्रा पवार हे आज मुख्यमंत्रीपदाची उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. त्यामुळे यांच्यावरसुद्धा संशय हा सध्या येत असताना पाहायला मिळतो आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचंसुद्धा चांगला अजितदादा पवार यांच्यासोबत चांगले निर्णय होत होते, त्यामुळे यांच्यावरसुद्धा कोणीही संशय घेऊ शकत नाही. आणि शरदचंद्र पवार साहेब यांनीसुद्धा अजितदादा पवार यांना सहकार्य केलं होतं भाजपमध्ये जाण्यासाठी. त्यामुळे सध्या तरी कुठल्याही या चौकशीमध्ये.